श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी महाराजांना कोणती सेवा मान्य नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा करत असतो, म्हणजे स्वामींना आपण गुरु मानत असतो किंवा आपली श्रद्धा त्यांच्यावर असते. आपण त्यांना कोणत्याही क्षणाच्या वेळी, म्हणजे कोणताही क्षण असेल त्यावेळी स्वामी समर्थ महाराजांना आपण मानतो किंवा त्यांची आठवण आपण काढत असतो. म्हणजे कोणतीही सेवा करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सेवा आपण स्वामी महाराजांची करत असतो. पण ह्या गोष्टी आपण करत असतो, पण स्वामींची कृपा आपल्यावर राहत पण असते. स्वामींचा अनुभव आपल्याला खूपदा येतो. पण स्वामींचं असं म्हणणं असतं, म्हणजे खूप जणांचं एक म्हणणं असतं की तुम्ही अन्नदान करा किंवा जी तुम्हाला जमेल ती गोष्टीचं दान तुम्ही करा. म्हणजे स्वामी केंद्रात गेल्यानंतर ज्या गरजू व्यक्ती आहे, ज्याला त्याची किंमत आहे किंवा जी गरजू व्यक्ती आहे ज्याला अन्नाची गरज आहे किंवा ज्याला कपड्याची गरज आहे, त्यामुळे ज्या ज्या गोष्टी आपण दान करत असतो त्यावेळेस त्या गरजू व्यक्तीसाठी त्या महत्त्वाच्या असतात. म्हणजे एक माझा सांगण्याचा असा हेतू आहे की आपण ज्या गोष्टी दान करतो त्याच्यामुळे कुणाची तर गरज भागत असते. म्हणजे स्वामींचं म्हणणं असं असतं, तुमच्या ताटामध्ये खूप काही असलं तरीसुद्धा दुसऱ्याच्या ताटामध्ये काय आहे ती ज्यावेळेस तुम्ही बघत असतो त्यावेळेस जर तुम्हाला वाटलं की त्याच्या ताटात काहीच नाही आहे तर तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही त्याला द्या. म्हणजे त्यांचं म्हणणं, तुम्ही सेवा करत असताना तुमच्या घरासाठी, महाराजांचं म्हणणं, स्वामींचं म्हणणं असं असतं की तुम्ही सेवा करत असताना तुमच्या घरच्यासाठी सेवा करत असता, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या नवऱ्यासाठी किंवा तुम्ही स्वतःसाठी सेवा करत असतो. म्हणजे खूप जणांचं आपल्याला पाहायला मिळते की स्वामींची सेवा फक्त स्वतःसाठी करतात. म्हणजे स्वामींचं नामस्मरण असेल किंवा घरामध्ये एखादी सेवा जर तुम्ही करत असाल की माझं ही गोष्ट व्हायला पाहिजे, माझ्या घराच्या पुढे गाडी असणं गरजेचं आहे, माझे माझं स्वतःचं घर अस माझं स्वतःचं घर व्हावं, त्याचबरोबर स्वामी ह्या गोष्टीमुळे अडचण येत आहे, स्वामी ह्या ठिकाणी ह्या क्षणाला तुमची गरज आहे, ह्या गोष्टी फक्त आपण स्वतःसाठी म्हणत असतो. खूप जणांचं नाही आहे, आपण जी जी ती व्यक्ती आहे ती फक्त स्वतःचा विचार करत आहे. म्हणजे स्वामींचं म्हणणं की जर जी गरजू व्यक्ती आहे त्याला जर तुम्ही मदत केली तर मला तुम्ही सेवा करण्याची सुद्धा गरज नाही, त्याचं फळ मी तुम्हाला बरोबर देईल. म्हणजे एखाद्या व्यक्तीला खरंच जेवण त्याला जर भेटत नसेल वेळ वेळोवेळी तर तुम्ही जर त्याला जेवण दिलं तर त्याचं फळ तुम्हाला मी बरोबर देईल. म्हणजे स्वामींचं म्हणणं, तुम्ही देवाच्या समोर बसून राहता, दिवस रात्र सेवा करता आणि एखादा व्यक्ती तुमच्या घरापुढे आला आणि त्याला तुम्ही काहीच देत नाही, म्हणजे त्याला त्याचं पोटा पोट मारा करतो, त्याला पाण्याची गरज असली तर तुम्ही पाणीसुद्धा देत नाहीत, त्याला चपाती भाजीची गरज असली तर तुम्ही चपाती भाजीसुद्धा देत नाहीत. म्हणजे असं नाही आहे की तुमच्या घरामध्ये नाही आहे, तुमच्या घरामध्ये त्याची बरकत असून तुमच्या घरामध्ये असूनसुद्धा तुम्ही देत नाही आहेत. मी स्वामींचं असं म्हणणं की तुम्ही पैसा नका देऊ, जे गोष्ट त्यांना मागत आहे, जी गोष्ट तुमच्या घरामध्ये तीच गोष्ट तुम्ही त्याला द्या, त्याच्यामुळे माझी कृपा तुमच्यावर सदैव राहील. असं नाही की तुम्ही खूप स्वामी चरित्राचं पारायण तुम्ही एकवीस केलात, एकशे आठ पारायण केलात आणि ज्यावेळेस गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही काहीच देत नसेल तर त्याचं फळ तुम्हाला काहीच भेटणार नाही.
म्हणजे ज्याला गरज आहे त्याला तुम्ही द्या. तुम्ही अन्नदान करा, कपडे दान करा, पाणी दान करा, जी तुमच्याच्यानं जमेल ती दान तुम्ही करायचं. कधीच कोण आलं तर त्याला बिना चहा पाण्याचं जाऊ द्यायचं नाही. अशा गोष्टी जर तुम्ही केलं करत असाल तर स्वामींना स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. खूप जणांचं खूप जणांचं असं असतं की घरामधल्या ज्या गोष्टी आहेत ती दुसऱ्याला द्यायच्या नाही आहेत. खूप जणांचं असं असतं की घरामध्ये असून सुद्धा तुम्ही दुसऱ्याला देत नाहीत. एक लक्षात ठेवा, ज्याला गरज आहे त्याची गरज जर तुम्ही भागवली ना, स्वामींचा आशीर्वाद असेल किंवा स्वामी तुमच्या पाठीशी दरवेळी उभे राहणार आहेत. म्हणून जी गरजू व्यक्ती आहे त्याला कधीच नाही म्हणायचं नाही. तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही नक्की द्या, कुणीही असेल, तुमच्या शेजारी असेल, तुमचा बाहेरचा असेल, जी बिना ओळखीचा आहे त्याला द्या. घरामध्ये नका घेऊ, बाहेरच्या बाहेर द्या, जसं जमेल तसं द्या. तुमच्या घरामध्ये जी असेल ते द्या. असं तुम्ही बिना म्हणजे तुमच्या घरामध्ये असून सुद्धा तुम्ही जर त्याला नाही म्हणत असाल तर तुम्हाला देव सगळ्या गोष्टीमध्ये नाहीच करत. नाहीचा पाडा जर तुम्ही लावला की आमच्या घरामध्ये ही गोष्ट नाही, तर तुमचं आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी नाही नाहीच होणार आहेत. म्हणजे एक सांगण्याचा हेतू असा आहे की ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही जर दुसऱ्याला दान करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा देण्याचा प्रयत्न करत असाल, एखाद्याची गरज जर तुम्ही भागवत असाल तर स्वामी तुमच्या पाठीशी. तुम्ही जर एखादं पारायण करत असाल किंवा स्वामी चरित्र सारामृत रोजच्या रोज तुम्ही नित्यसेवा करत असाल तर त्याच्याकडून त्या ग्रंथातून किंवा आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपण स्वामींची सेवा करत असतो. जर एखादा व्यक्ती खरंच गरजू व्यक्ती समजा किंवा एखादा व्यक्ती खरंच काहीतरी मागण्यासाठी जर तुमच्या घराच्या बाहेर आला असेल तर त्याला तुम्ही पारायणाच्या काळामध्ये तर दि द्यायचं, म्हणजे असं नाही करायचं की दिलंच पाहिजे. एक लक्षात ठेवा की दिलं नाही पाहिजे म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पारायण ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस एखादा व्यक्ती जर तुम्हाला मागायला आला तर त्याला बिना हाताचं जाऊ द्यायचं नाही आहे. काही असेल, केळी असेल, शेप असेल, चपाती भाजी असेल, जी असेल ते तुम्ही द्या शक देऊ शकता. पैसे मागितले तर पैसे नका देऊ, जे तुमच्या घरामध्ये आहे ती द्या. एक लक्षात ठेवा, पोट अन्नदान सगळ्यात मोठं दान आहे. तुम्ही खरंच ज्या व्यक्तीचं पोट भागवता, ज्याचं पोट भरलं जातं त्याचा आशीर्वाद आपल्याला लवकर भेटतो. तुम्ही पारायणपेक्षा ती जर सेवा केला तर खरंच तुम्हाला नाही तेवढ्या गोष्टी तुमच्या पायाशी येणार आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा तुम्ही करता त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटणार आहे. तर एक लक्षात ठेवा, ज्या तुम्ही सेवा करत आहात करत आहात गुरुपौर्णिमेपर्यंत त्याच्यामध्ये जर कोणी आलं तर त्याला बिना कामाचं जशाच तसं जाऊ द्यायचं नाही. जी गोष्ट मागितली आहे त्याच्यातले तुमच्या घरामध्ये जी आहे ती नक्की द्यायची आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.